रिधोरा येथे श्री सद्गुरू अनंत महाराज यांचे जाहीर कीर्तन. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV NEWS मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. राळेगाव तालुक्यातील रिधोरा येथे श्री सद्गुरू अनंत महाराज यांचे कीर्तनाचा कार्यक्रम 23 नोव्हेंबर रोजी रविवारी आयोजित केला आहे. सदर कार्यक्रमाची रूपरेषा पुढील प्रमाणे: दुपारी 3 ते 5 गुरुदेव सेवा मंडळ रिधोरा यांचा भजनाचा कार्यक्रम, सायंकाळी 5:30 वाजता सामुदायिक प्रार्थना, 6:30 ते 7 वाजता प्रवचन गुरुभक्त श्री भास्कर पारखी, 7 ते 7:30 वाजता प्रवचन गुरुभक्त श्री रमेश सातपुते, 7:30 ते 8:30 वाजता कीर्तन गुरुभक्त श्री रमाकांत पांढरे महाराज, तर 8:30 ते 10 वाजेपर्यंत कीर्तन श्री सद्गुरू अनंत महाराज सकल संत निर्णय ज्ञान मंदिर कुंभा, तालुका मारेगाव यांचे सुमधुर वाणीतून रिधोरा येथे विठ्ठल रुक्माई मंदिर तेथे कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. सदर वरील सर्व कार्यक्रमांचा भाविक भक्तांनी अवश्य लाभ घेण्याचे आवाहन अखिल गुरुदेव सेवा मंडळ व समस्त गुरुभक्त मंडळी व गावकरी मंडळी रिधोरा यांनी केले आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.